शहरातील प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील बोरसे कॉलनी चिदू हाजी यांच्या घरापासून ते सायजिंग पर्यंत रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत होते त्यामुळे या भागातील नागरिकांनी हाजीराव पठाण यांना निवेदन देऊन रस्त्याचे काम करून देण्याची मागणी केली होती या मागणीचे हाजीराव पठाण यांनी दखल घेत माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब अल्पसंख्याक मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांच्याकडे अल्पसंख्याक विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये रस्ते कामाच्या कॉन्क्रीटीकरणासाठी पंचवीस लाख रुपये मंजूर करून घेत या रस्त्याचे काम झाल्यानंतर आज या रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले यावेळी हाजीराव पठाण यांच्यासोबत हाजी, हाजी लालाभाई टायरवाले याकूब पहलवान भैया सेठ बाबू दादा सत्तारदादा अशपाक मनसुरी समीर मणियार मोया दादा कयुम भाई काल्यादा जाकीर मुजावर चिटू हाजी जुने शाह परिसरातील नागरिक उपस्थित होते और ये लोगों ने कहा किंतु हाजी साहब ने इतनी मेहनत ली है कि हमारे पीछे अलग अलग लिए पूरे मोहल्ले के लोगों को यहाँ बुला के किंतु हाजी साहब ने बहुत बड़ा काम किया है एक अच्छा काम किया है और करने वाली जात सब अल्लाह की है हम एक बंदे जो के वो कराता है अपने काम करना हमारा ये काम चिंतू हाजी साहब को सब